हे मजची स्तव जाहले, परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणिले तो सुटला गा. आमचे आदरणीय कराड सर 3 फेब्रुवारी रोजी 85व्या वर्षात पदार्पण करत आहेत. हा केवळ वाढदिवसाचा उत्सव नसून त्यांच्या विचारांना आणि कार्याला मानवंदना अर्पण करण्याचा पवित्र क्षण आहे. MIT Academy of इंजिनिअरिंगच्या NSS विभागाने या प्रेरणादायी कार्याला समर्पित हरित शुभेच्छा उपक्रम राबवण्याचा संकल्प केला. ही शुभेच्छा शब्दांपुरती मर्यादित न राहता कृतीतून साकारली जाईल. 85 झाडे लावून या उपक्रमाची सुरुवात झाली, पण हा केवळ प्रारंभ आहे. पुढील एका वर्षात आम्ही 700 झाडे लावून या निर्जीव भूमीचे हरित वनांमध्ये रूपांतर करण्याचा निर्धार केला आहे. ही 700 झाडे म्हणजे भगवद्गीतेच्या 700 श्लोकांचे प्रतीक. जसे प्रत्येक श्लोक जीवनाचे तत्वज्ञान देतो, तसेच प्रत्येक झाड नवजीवनाची ऊर्जा देईल. गीतेचा संदेश कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कराड सरांनी हा कृतीत उतरवला आणि त्यांच्याच प्रेरणेने आम्हीही श्रमाला साधना आणि सेवेला धर्म मानत हे कार्य हाती घेतले. जेव्हा उन्हाचा चटका सहन करत खडक फोडत होतो, खोल खड्डे खोदत होतो, घामाच्या धारांनी आमची कापडे ओली झाली होती, हाताला घट्टे पडले होते, शरीर थकले, पण मनात थकवा नव्हता. उलट उर्मी होती, आनंद होता. कारण आम्ही सरांकडूनच शिकलो की श्रम हीच खरी साधना आहे. रामेश्वर रुईच्या मातीतील एक विद्यार्थी आपल्या दुर्दम्य इच्छाशक्तीच्या बळावर संपूर्ण जगाला दिशा दाखवतो. त्यांच्या कार्याच्या या अमर प्रकाशापुढे आमची मेहनत आम्हाला कधीच श्रमासारखी वाटली नाही, तर ती एक प्रेरणादायी यात्रा वाटली. सावली देणाऱ्या वृक्षाप्रमाणे डॉक्टर कराड सरांनी शिक्षण आणि विचारांद्वारे संपूर्ण जगाला शांततेचा संदेश दिला. त्या विचारांचे भव्य वास्तुरूप म्हणजे वर्ल्ड पीस डोम. सर नेहमी सांगतात की ही केवळ एक वास्तू नाही, तर 21व्या शतकात भारताने विश्वगुरू होण्याच्या संकल्पाचे तेजस्वी प्रतीक आहे.
V आकारातील हे हरित वन केवळ निसर्ग संवर्धनाचे प्रतीक नाही, तर विश्वनाथ या नावाचा गूढ अर्थ प्रकट करणारा विजयाचा संकेत आहे. जात, धर्म, पंथ यांच्या सीमा ओलांडून एकतेचा विजय. हा V म्हणजे शिक्षण, समाजसेवा आणि सर्वसमावेशक शांतीचा अमर संदेश. डॉक्टर कराड सरांनी शिक्षण व सेवेतून असंख्य विद्यार्थ्यांच्या जीवनात हिरवळ फुलवली. त्यांच्या प्रेरणादायी कार्याचा सन्मान म्हणून आम्ही हिरवाईत त्यांचे भव्य पोर्ट्रेट साकारले. MITच्या विद्यार्थ्यांची सन्मानपूर्वक कृतज्ञता. हिरवळीवर उमटलेली कराड सरांची प्रतिमा आणि V आकारातील वृक्षरचना ही त्यांच्या विचारांना निसर्गाने अर्पण केलेली हरित शुभेच्छा आहे. ही प्रतिमा केवळ मातीवर नाही, तर मानवी संस्कृतीच्या गाभ्यात, पृथ्वीच्या अस्तित्वात आणि विश्वाच्या मनावर कोरली गेली आहे. हा केवळ प्रकाशोत्सव नव्हता, तर सरांच्या प्रेरणादायी कार्याचा उत्सव होता. विश्वशांतीचा विचार, विश्वनाथाचा विचार. सरांना ८५व्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. दिव्यत्वाची जेथे प्रचिती, तेथे कर माझे जुळती.